गोव्यातील शिरगाव येथील लैराई देवीच्या यात्रेला झालेल्या चेंगराचेंगरीत सात भाविकांचा मृत्यू झाला आहे, तर जवळपास सत्तर भाविक जखमी झाले आहेत. यातील अनेकांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना उपचारासाठी डिचोली आरोग्य केंद्र, म्हापसा जिल्हा रुग्णालय आणि गोवा जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. घटनेनंतर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी रुग्णालयात जखमींची भेट घेऊन चौकशी केली. तसंच त्यांनी घटनास्थळाची पाहणी देखील केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना फोन करून माहिती घेतली. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही या घटनेनंतर शोक व्यक्त केला आहे. गोवा, महाराष्ट्र आणि कर्नाटकातील हजारो भाविक या देवीच्या उत्सवासाठी मंदिरात जमले होते. त्यावेळी ही दुर्घटना घडली आहे. आता नेमकी ही घटना घडली कशी, नेमकं कारण काय आहे, सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. उत्तर गोव्यातील शिरगाव येथे दरवर्षी लैराई देवीची यात्रा आयोजित केली जाते. यात रात्री पारंपरिक मिरवणूक काढली जाते. यावर्षीही दोन मे रोजी ही मिरवणूक काढण्यात आली होती. या उत्सवासाठी मोठ्या संख्येने लोक उपस्थित असतात. यावर्षी अंदाजे चाळीस ते पन्नास हजार लोक सहभागी झाले होते. याबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मिरवणुकीदरम्यान एका ठिकाणी उतारा असल्याने गर्दी एकत्रितपणे वेगाने चालायला लागली. यामुळं एकच गोंधळ उडाला. प्रत्यक्षदर्शींच्या मते या गोंधळानं काही लोक पडले आणि त्यानंतर एकमेकांवर पडू लागले. चेंगराचेंगरी झाली, त्यात अनेक जण चिरडले गेले. या अपघातात सात जणांचा जागीच मृत्यू झाला, तर सत्तर जण जखमी झाले. जखमींमध्ये महिला आणि मुलांचा देखील समावेश आहे. स्थानिक पोलीस आणि प्रशासनाने तातडीने मदतकार्य सुरू केलं. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यापैकी काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. या दरम्यान गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत घटनेबाबत अधिकृत माहिती जारी केली. आज सकाळी शिरगाव येथील लैराई जत्रेत झालेल्या दुःखद चेंगराचेंगरीमुळे मी खूप दुःखी आहे, असं प्रमोद सावंत यांनी म्हटलं आहे. प्रमोद सावंत यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. पीडित कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिल्याची माहितीही दिली. आवश्यक त्या उपाययोजना केल्या जात आहेत याची खात्री करण्यासाठी मी स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माझ्याशी बोलून परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतला आणि या कठीण काळात पूर्ण पाठिंबा दिला, असंही प्रमोद सावंत यांनी म्हटलं आहे. दरवर्षी या उत्सवात पन्नास हजारांहून अधिक लोक सहभागी होत असतात. एस पी नॉर्थ आणि जिल्हा अधिकारी या घटनेची चौकशी करत आहेत. आम्ही पुढील तीन दिवसांसाठी राज्यातील सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करत आहोत, असंही मुख्यमंत्री म्हणाले आहेत. गोव्यातील शिरगाव येथे झालेल्या चेंगराचेंगरीत झालेल्या जीवितहानीबद्दल दुःख झालं आहे. कुटुंबियांनी गमावलेल्या संवेदना, जखमी भाविक लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थना. स्थानिक प्रशासन पीडितांना मदत करत आहे.
अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. तर राहुल गांधींनीही दुःख व्यक्त केलं आहे. गोव्यातील शिरगाव येथील लैराई देवीच्या मंदिरात वार्षिक यात्रेदरम्यान झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक भाविकांचा मृत्यू आणि अनेक जण जखमी झाल्याची बातमी अत्यंत दुःखदायक आहे. सर्व शोकग्रस्त कुटुंबांना मी मनापासून संवेदना व्यक्त करतो. तसेच सर्व जखमींच्या लवकरात लवकर बरे व्हावे अशा आशा करतो. या शब्दात राहुल गांधी यांनी शोक व्यक्त केला आहे. शिरगाव लैराई देवीच्या यात्रेदरम्यान घडलेल्या दुर्दैवी चेंगराचेंगरीच्या घटनेमुळे गोवा प्रदेश काँग्रेस समितीनं संवेदना व्यक्त केल्या आहेत. या दुर्घटनेनं अतिशय दुःख असून पीडित कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचं अमरनाथ पणजीकर यांनी म्हटलं आहे. आता काही दिवसांपूर्वीच कुंभमेळ्यात देखील अशीच घटना घडली होती, पण त्या ठिकाणी मृत भाविकांची संख्या जास्त होती. देशात हिंदुत्ववादी सरकार असताना सातत्याने हिंदूंच्या धार्मिक स्थळे अशा भयानक दुर्घटना घडत असतील तर यासारखं दुर्दैवी गोष्ट आणखी कोणती असू शकते? कुंभमेळ्यात तीस पेक्षा जास्त मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती आहे, पण काही जाणकारांच्या मते हा आकडा खूपच कमी सांगितला जात होता असं आजही म्हटलं जातं. आता गोव्यातील पुन्हा चेंगराचेंगरीत झालेल्या दुर्घटनेत सात मृत्यू आणि पन्नास जखमी असा अधिकृत आकडा सांगितला जात आहे, पण ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे असं अनेकांचं मत आहे. केवळ वरवरच्या तपासामुळे अनेक मृत्यू झाल्याचे व्यक्तींचे आकडे स्पष्ट होत नाहीत. त्यामुळे केंद्र सरकारने या घटनेत काळजीपूर्वक लक्ष घालणं गरजेचं आहे. या घटना अशा सुरू राहिल्या तर धार्मिक स्थळी जाण्यासाठी लोक शंभर वेळा विचार करू लागतील. बाकी व्हिडिओबाबत तुमचे काय मत आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.